तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो the Ahmednagar district central cooperative bank मध्ये मोठी भरती निघालेली आहे. तर त्या भरतीमध्ये कोण अप्लाय करू शकतं, पगार किती असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, नक्की कुठल्या पदांसाठी भरती आहे, सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, कसलाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला तर माहिती आहे आपण सर्व सॉर्टेड आणि सिम्पल वे मध्ये पाहतो. तर सगळ्यात पहिला आपण नोटिफिकेशन बघू, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतोय कोणत्या जागा आहेत, किती जागा आहेत. तर इथं दोन नोटिफिकेशन आलेले आहेत. एक तर ही नोटिफिकेशन आहे, मी डिस्क्रिप्शन मध्ये सगळ्या लिंक दिलेला आहे, तर तुम्ही सगळ्या लिंक तिथून पाहू शकता आणि ओपन करून वाचू शकता. तर ही आहे पहिली नोटिफिकेशन. त्याचसोबत जी दुसरी नोटिफिकेशन आहे ती ही आहे. तर दोन्ही लिंक मी डिस्क्रिप्शन जाऊन तुम्ही पाहू शकता. तर बघूया चला की कुठल्या पदासाठी भरती आहे आणि कोण अप्लाय करू शकतं. तर मित्रांनो, त्याआधी मित्रांनो आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण डेली जॉब अपडेट्स टाकत असतो. त्यासोबत स्कॉलरशिप कोणती आहे, योजना कोणती चालू आहे, कोणत्या योजनेतून तुम्हाला पैसे मिळतील आणि ऑनलाईन अर्निंग कशी करायची यावरती आपण डेली रेग्युलर व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला फॉर्म कसा भरायचा आहे आपण पाहूया आणि जॉब नोटिफिकेशन काय आहे हे सर्व गोष्टी क्लिअर करून घेऊया. पदाचे जे नाव आहे तर पहिलं नाव आहे लिपिक. लिपिक पदासाठी इथं पदसंख्या जी आहे ती सहाशे सत्याऐंशी जागा आहेत. त्यानंतर वाहन चालक आहे त्यासाठी चार जागा आहेत. सुरक्षा रक्षक आहे त्यासाठी पाच जागा आहेत. जनरल मॅनेजर संगणक त्यासाठी एक जागा आहे. मॅनेजर संगणक त्यासाठी एक जागा आहे. डेप्युटी मॅनेजर संगणक त्यासाठी एक जागा आहे आणि इन्चार्ज प्रथम श्रेणी त्यासाठी एक जागा आहे. अशा करून इथं सातशे जागांची भरती आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे ते पाहूया. तर शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एक साठी पन्नास गुणांसह कोणत्याही शाखेची पदवी असली पाहिजे आणि M S C I T किंवा समतुल्य एखादा कोर्स असला पाहिजे. म्हणजे जी लिपिक पदासाठी भरती आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास गुणांसह कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे आणि M S C I T तुमचं कंप्लीट पाहिजे. पद क्रमांक दोन आहे त्यासाठी तुम्हाला दहावी उत्तीर्ण पाहिजे, हलके वाहन चालक परवाना पाहिजे आणि तीन वर्षांचा अनुभव पाहिजे. त्याच्यानंतर पद क्रमांक तीन साठी कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे किंवा आर्मी ग्रॅज्युएट पाहिजे. त्याच्यानंतर पद क्रमांक चार आहे ते साठ गुणांसह B E B Tech computer science I T electronics मध्ये तुम्ही पासआउट असले पाहिजे. त्यासोबत M C A M M C S M E computer science I T आणि बारा वर्षांचा अनुभव पाहिजे. त्यासोबत पद क्रमांक जे पाच आहे त्यासाठी साठ गुणांसह B B Tech computer science I T electronics M C A M C S आणि दहा वर्षांचा अनुभव असला पाहिजे. त्यासोबत पद क्रमांक सहा जे आहे त्याच्यासाठी साठ गुणांसह B B Tech computer science I T electronics M C A M C S आणि आठ वर्षांचा अनुभव पाहिजे. त्यासोबत पद क्रमांक जे सात आहे इन्चार्ज प्रथम श्रेणी, तर त्याच्यामध्ये तुम्हाला साठ गुणांसह B B Tech computer science I T electronics M C A M C S आणि तीन वर्षांचा अनुभव पाहिजे. तर ही झाली शैक्षणिक पात्रता. तर वयाची अट जी आहे ती बघूया आपण. वयाची अट पद क्रमांक एक दोन तीन साठी आहे एकवीस ते चाळीस वर्ष.
त्याच्यासोबत पद क्रमांक चार साठी आहे बत्तीस ते पंचेचाळीस वर्ष, पद क्रमांक पाच साठी आहे तीस ते चाळीस वर्ष, पद क्रमांक सहा साठी आहे तीस ते पस्तीस वर्ष, पद क्रमांक सात साठी आहे अठ्ठावीस ते बत्तीस वर्ष. तर मित्रांनो, हे आहे वयाची अट. तर नोकरीचं ठिकाण जे आहे ते अहमदनगर असणार आहे, नगरला ही नोकरी असणार आहे. फी जी आहे ती पद क्रमांक एक ते तीन साठी सहाशे शहाण्णव रुपये असणार आहे. त्यासोबत पद क्रमांक चार ते सात साठी आठशे पंच्याऐंशी रुपये फी असणार आहे. अर्ज करायची शेवटची तारीख आहे ती सत्तावीस सप्टेंबर आहे, म्हणजे चार दिवसांनी अजून सत्तावीस सप्टेंबर येणार आहे, त्या दिवशी इथं असणार आहे. रात्री सबमिट करायचे आहे पाचच्या आत. परीक्षा ही जी आहे ती तुम्हाला वेबसाईटवरती कळवण्यात येईल, जी तारीख ठरेल त्यावेळेस तुम्हाला सांगण्यात येईल. तर चला मित्रांनो, अप्लाय कसं करायचं तुम्हाला सांगतो. तर चला सांगतो फॉर्म कसा भरायचा आहे. तर फॉर्म भरताना तुम्हाला नवीन नोंदणी यावरती क्लिक करायचं आहे. नवीन नोंदणी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटला याल. या वेबसाईटला आल्यानंतर तुम्हाला इथं पोस्ट सिलेक्ट करायची आहे, जी पोस्टला तुम्ही अप्लाय करताय. इथं मी क्लार्कला अप्लाय करतोय त्यामुळे मी क्लार्क केलं. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जन्मतारीख टाकायची आहे, पहिले नाव टाकायचं आहे, ईमेल I D इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना लास्ट नेम, पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे, फी शुल्क तुमचे ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर तुम्हाला कन्फर्म पासवर्ड करायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर ना परत पुन्हा एकदा आधार नंबर टाकायचा आणि कन्फर्म करायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे आणि प्लीज व्हेरीफाय वरती क्लिक करायचं आहे आणि रजिस्टर नोंदणी करायची आहे. जो काही तुमचा युजर I D आणि पासवर्ड बनेल, जो क्रिएट होईल, तो तुम्हाला इथं लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक करून तुम्हाला ऍप्लिकेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे आणि पुढची जी पेमेंट प्रोसेस आहे ती पूर्ण कंप्लीट करून घ्यायची आणि तुमचे जे डॉक्युमेंटेशन राहील तर ते तुम्हाला तिथं सबमिट करायचं आहे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. त्याचसोबत आपले व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.